नमस्ते, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. तर आज आहे मकर संक्रांत, त्यामुळं म्हटलं चला तिळगुळ बनवूया आणि तुम्हाला पण दाखवूया कशी मी तिळगुळ बनवते ते. कारण बाजारातले तिळगुळ मला बिलकुल आवडत नाही, इतके कडक असतात आणि टेस्टी तर नसतातच. मला फक्त माझ्या हातचे मस्त सुपर टेस्टी तिळगुळ आवडतात आणि खरंच सांगते मी, माझे बनवलेले तिळगुळच सुपर टेस्टी असतात. आता ही मच्छी तुम्ही म्हणाल का सणाच्या दिवशी का बरं मच्छी बनवते, तर माझ्या मुलाला खूप आवडते मच्छी आणि त्याच्या बड्डेची मच्छी जवळजवळ आम्ही एक आठवडा झाले खातोय आणि मच्छी ही लास्टची आता संपत आलेली आहे. तर म्हटलं राजला आवडते, तो काय मानत नाही सण वगैरे काही, तर त्यामुळं त्याची मच्छी पण इथे तयार होते. तर आजचं जेवणाचं कॉम्बिनेशन बघून तुम्हाला हसायला येईल, कारण एक वाजलेला आहे आणि काजलला चहाची खूप तलप येते, त्यामुळे तिने तिला चहा ठेवला आहे. इकडे राजची मच्छी होते, तिकडे वरण आणि भात आणि इकडे होतं आहे तिळगुळ. तर असं कॉम्बिनेशन तुम्ही कुठे बघितलं नसेल. तर हे तिळगुळ पहिले मी कढईमध्ये भाजायला टाकलेले आहेत, छान स्वच्छ मी साफ करून घेतलेले आहेत आणि मी भाजताना थोडंसं तूप टाकते. तूप नव्हतं पण नशीब तूप सापडलं, ते पण काजलने शोधलं शोधलं म्हणून तूप सापडलं, नाही तर तुपाविना तिळगुळ बनवावे लागले असते. तसं काही नाही, बिना तुपाचे पण तिळगुळ बनवते मी, ते पण होतात छान, पण सुपर टेस्टी होत नाही. त्यामुळं तूप घातलं तर जरा सुपर टेस्टी होते. तर हे तीळ आपले मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये प्रमाणात गूळ ॲड करते. तर आता हे तिळगुळ मी भाजलेले बाजूला काढून घेते ताटामध्ये आणि त्याच कढईत मी आता हा गूळ किसलेला टाकते. किसून घ्या किंवा सुरीने कापून घ्या, कसंही घेतलं तरी चालेल. मी जास्त गूळ कापला होता, पण मला आता तीळ बघून वाटलं का एवढा अर्धा गूळ टाकलेला बरं होईल, त्यामुळे मी अर्धाच गूळ टाकला आहे. आणि आता ह्या गुळामध्ये मी थोड्या वेळाने थोडंसं तूप ॲड करेन. हे काय, हे बघा तूप, जेवढं तुम्हाला म्हणजे प्रमाणात तूप टाका, माझ्याकडून थोडंसं जास्त पडलं, पण तूप जास्त खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळं मग चालतं ते. तर हे तीळ आता भाजून घेतलेले आहेत आणि आता मी गुळाचा हा पाक करून घेते आणि मग नंतर हे भाजलेले तीळ त्याच्यामध्ये टाकते आणि मग होतात आपली काय होते तिळगुळ किंवा चिकी होते. तर मला आवडते चिकी, कारण गरम गरम लाडू वळता येत नाही मला, त्यामुळे मी चिकी खाते आणि माझे हात खूप नाजूक आहेत, त्यामुळे मी लाडू नाही वळत आणि थंड झालं तर तुम्हाला माहिती आहे लाडू वळायला खूप कठीण जातात, त्यामुळे चिकी छान आहे. पण लोणावळ्याच्या चिक्कीपेक्षा मला माझ्या घरची चिक्की खूप आवडते, कारण मी गूळ हा चिकट तो चिक्कीचा गूळ वापरत नाही, मी हा पुरणपोळीचा गूळ वापरते. तो नरम असतो, चावायला पण छान असतो, टेस्टी असतो आणि काळा गूळ हा कधीही चांगला. बाजारात आत्ता मिळत आहेत ते शुद्ध काहीतरी पिवळे गूळ, गुलाबी गूळ अजिबात चांगले नसतात, कारण ते केमिकल टाकलेले असतात. त्यामुळे तुम्ही कधीही गूळ खाताना काळा गूळ खा, तो प्युअर गूळ असतो, नॅचरल गूळ असतो, त्यामुळे तो गूळ खाल्लेला कधीही चांगला. तर आजचा मेनू काय, फिश, चहा, वरण आणि भात. <laughs> आता सगळे मला नावं ठेवतील जे जुन्या जुनी लोकं असतात, परंपरा वा चालवतात ते. पण ठीक आहे, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरातले वेगळे कायदे कानून असतात. घरातली मेन व्यक्ती जशी असते तसं घर असतं. पण मन साफ असलेलं चांगलं असतं. ज्याचं मन साफ असतं त्याला देव प्रत्येक चुका त्याच्या माफ करतो आणि कशी त्याची भक्ती कबूल करतो. त्यामुळे मनामध्ये श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे आणि मनाचं साफ असणं महत्त्वाचं महत्त्वाचं आहे. वरवरचा देखावा काही कामाचा नसतो. तर हे मी तीळ गूळ मिक्स केलेलं आहे कढईमध्ये आणि ते एका प्लेटीमध्ये असं पसरवून घ्यायचं. ते तर प्रत्येकाला माहितीच आहे, कारण महाराष्ट्रात सगळेच जण तिळगुळ बनवतात. तर म्हणून मी तुम्हाला सांगते, थाळीला पहिले तूप लावून घ्यायचं आणि मग ते पसरवायचं आणि मग त्याच्या सुरीने कापून असे चिक्क्या करायच्या. पण नंतर ही चिक्की केली तर काजलला मूड आला, तर काजलने आमच्या त्याचे लाडू बनवले. तर चांगली गोष्ट आहे, कारण काजल म्हणते मला एवढे काय माझे हात भाजत नाही, त्यामुळं मी काय हातांची एवढी काळजी घेत नाही, तुम्ही घेता तेवढी, त्यामुळे मी लाडू बनवते. तर मी म्हटलं ठीक आहे, तू खेळत बस, माझं काम करून झाल्यानंतर मला आपल्या चिक्क्या पाडू दे आणि मग त्या चिक्क्या काढून तू लाडू वळत बस. कारण चिक्की काय लाडू काय खायला ते शेवटी पोटामध्ये तुकडेच होणार आहेत आणि किंवा टेस्ट एकच असणार आहे. तर तिला हा खेळायला मी ताट दिलेला आहे. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.